श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा ध्यातो तुझी राजसियोग मुद्रा नेत्री न रे तुझ निद्रा कै भेट सीबा मजला सुभद्रा श्रीराम जय राम जय जय राम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आम्हा सर्वांना दहा एप्रिल या प्रवचनामध्ये सांगतात की सर्वस्वी रहावे रामास अर्पण आता ऐका माझे वचन मनाने व्हावे रामार्पण माझे नाते गोते एक राम हा भाव ठेवून जावे रामास शरण अनन्य व्हावे भगवंती जो कृपेची साक्षात मूर्ती रामा आता करणे नाही उरले जाण तुला आलो मी अनन्य शरण सुखदुःखांचा दाता सत्य नाही दुजा आता जाणीवेने जैसे घ्यावे तसे मनाने सुखदुःख भोगावे मी माझेपणाची जोपर्यंत धडपड जाणं तोपर्यंत नाही समाधान सर्वस्वी राहावे रामास अर्पण हाच उपाय सांगती साधूजन रामाला अर्पण व्हावे कोण्या रीती त्याचा मार्ग सज्जन सांगती प्रयत्ने विण राहू नये फळाची आशा ठेवू नये भगवंताला विसरू नये कर्तव्य या दृष्टीने कर्म करावे प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान तेथे व्हावा प्रयत्नाचा उगम अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण वृत्ती राखावी अत्यंत शांत हेच संतांचे मुख्य लक्षण जे जे घडेल काही ते ते राम इच्छेने पाही असा करावा संसार परी असावे खबरदार त्राता राम जाणून चित्ती निर्भय करावी आपुली वृत्ती थोर भाग्य उदय आले रामराया घरी आले आता व्हावे रामाचे आपणा व्यवहार प्रपंच करावा जतन न दुजाचे दोष पाहावा त्याचा आपणा पाशीच ठेवा देह आहे परतंत्र मन राखावे भगवंताशी स्वतंत्र मनाने जो बांधला परतंत्र वाटेल त्याला शरण गेला रामचरणी त्याला नाही दुजेहानी अखंड करावे नामस्मरण नीतीधर्माचे असावे आचरण बायको मुले लहान थोर यांनी न सोडावा रघुवीर फार काळ कठीण आला बुद्धी भेद त्वरित झाला आता सांभाळावे सर्वांनी आपण न जाऊ द्यावा क्षण चालेल तसेच चा चालावे राम ठेवील तसे असावे माझा राम जोडला हे जाणले ज्याने त्याला न उरले करणे राम ठेवी ज्या स्थितीत त्यात समाधान मानावे रामास जे करणे असेल ते तो करील सदा सर्व काळ माझ्याशी वास हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कोठे घर बसल्या राम भेटे जो करी राम पदा भुजा चिंतन जो करी राम पदा भुज चिंतन तयास नाही यमाचे बंधन संतांची सेवा केली महत भाग्य घरी आले एका परमात्म्या शिवाय नाही कोणास शरण तोच खरा धन्य धन्य संतांचे मर्जीने वागल्यास कल्याण होईल खास आजचे बोधवचन अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम।